नुकत्याच झालेल्या बदलापूर येथील अत्यंत दुर्दैवी घटनेचे महाविकास आघाडी राजकारण करत आहे. आज 24 ऑगस्ट रोजी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंबेडकर ते यशवंतनगर मोर्चा टॉवरपर्यंत जाऊन जागर करण्यात आले. या प्रसंगी हरिश्चंद्रजी भोये सर, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य सौ सुरेखाताई थेतले, प्रदेश सचिव कुणालजी उदावंत, मंडळ अध्यक्ष जव्हार दिलीपजी पाडवी, उपसभापती जानूदादा माळी, कृषी अध्यक्ष पालघर जिल्हा विठ्ठलजी थेतले, सुधाकरजी गावित, नागेशजी उदावंत, सरचिटणीस जव्हार मंडळ विलासजी चव्हाण, शहर अध्यक्ष जव्हार पुष्पाताई गवते, महिला मोर्चा अध्यक्ष जव्हार शहर, सरपंच, उपसरपंच, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय, जिंदाबाद जिंदाबाद,
नारी शक्ती जिंदाबाद,
जिंदाबाद.
इकडे ते जमलेलो आहोत त्याचा उद्देश असा आहे की बदलापूरला जी घटना घडली अशा पुन्हा घटना घडू नयेत आणि त्या त्या घटना घडू नयेत असा सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा, महिलांमध्ये जागृती व्हावी अशा प्रकारचं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आणि हे सरकार जे आहे हे सरकार पूर्णपणे महिलांच्या बाजूने आहे आणि महिलांना न्याय देण्याच्या दृष्टीने आहे. या राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तातडीने त्याचा आदेश दिले आणि या ठिकाणी त्या क्रूर कर्मा अपराध्याला त्या ठिकाणी 24 तासाच्या आतमध्ये अटक झाली. त्याचप्रमाणे पोस्को लावला गेला, सरकारी विशेष खास सरकारी वकिलांची नियुक्ती केली. फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवला जाणार आणि त्या अपराध्याला त्या ठिकाणी फाशीच झाली पाहिजे अशा प्रकारची आमची सगळ्यांची तीव्र अशी भावना आहे.
सरकारने फास्ट ट्रॅकमध्ये त्याची कारवाई सुरू केलेली आहे, तरी देखील आंदोलन हे महाविकास आघाडीतर्फे होत आहेत, त्याबद्दल दोन शब्द काय बोलणार तुम्ही?
आता महाविकास आघाडीचा एकमेव कार्यक्रम आहे की सरकारच्या विरोधात कुठलं ना कुठलं काय हे करायचं, रान उठवायचं. आता काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि याचा फायदा घेऊन जनतेमध्ये विष फिरवण्याचं किंवा काम करण्याच्या हेतूने हे महाविकास आघाडी हे आंदोलन करत आहे.
आपल्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार आज जव्हार मंडळामध्ये जी बदलापूरमध्ये एक खूप भयानक अशी घटना घडली, या घटनेच्या जनजागृतीसाठी या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य तसेच प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य माननीय हरिश्चंद्र भोये सर, तसेच आपल्या जव्हार मंडळाचे मंडळ अध्यक्ष माननीय कुणालजी उदावंत साहेब, कृषी आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय जानुदादा माळी साहेब, तसेच आपल्या पंचायत समितीचे उपसभापती माननीय दिलीपजी पाडवी साहेब, शहर अध्यक्ष माननीय विलासजी चव्हाण साहेब तसेच महिला मोर्चाच्या शहर अध्यक्ष माननीय पुष्पाताई गवते मॅडम आणि उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, जे बदलापूरमध्ये जी घटना घडली ही खूप भयानक आणि डोळ्यात पाणी येणारी अशी ही घटना होती. परंतु या घटनेचाच आज महाविकास आघाडी मोठं राजकारण करू पाहत आहे. आज त्याच विरोधात त्यांनी कोर्टाचा निर्णय असून सुद्धा आज प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी आंदोलन चालूच ठेवलं. कोर्टाने पूर्ण निर्णय दिलेला होता की कोणताही पक्ष असा निर्णय घेऊ शकत नाही की ते बंदची हाक देऊ शकत नाही, तरी सुद्धा कोर्टाच्या निर्णयाला डावलून आणि आज ते बंदची हाक तर नाही पण आंदोलन तर करतातच, म्हणजे त्यांचा जो उद्देश आहे हा सफल करू पाहतात. आज भारतीय जनता पार्टी ही कधीही राजकारण कोणत्याही मुद्द्यावरून करत नाही. आज आपण बघतो की महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण हे नेहमीच भारतीय जनता पार्टीने, मग ते केंद्र सरकार असो किंवा महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार असो, परंतु महिलांसाठी नेहमीच पाठीशी आहे. आज लेक लाडकी आणली, बहीण लाडकी आणली, उज्ज्वला गॅस सारख्या योजना आणल्या, तर माझी महिला ही लखपती, ह्या अशा अनेक योजना आणल्या. त्याचा मागचा उद्देश काय तर महिला सक्षमीकरण. परंतु समोरची जे महाविकास आघाडी आहे ही आज भारतीय जनता पार्टीला कसा त्रास होईल आणि राजकारणामध्ये यांना कसा जनता ही आक्रोश होऊन यांच्यावर मतदानात कसा परिणाम होईल यासाठी आज महाविकास आघाडी आपली आपली पोळी भाजत आहे. परंतु मला एकच सांगायचे की जेव्हा ही घटना घडली त्याच वेळी आपल्या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलापूर येथील जे पोलीस निरीक्षक आहेत, उपनिरीक्षक आहेत, तसेच कॉन्स्टेबल त्या ठिकाणचे यांना त्वरित निलंबनाचे आदेश सुद्धा दिले. त्याचप्रमाणे एवढे शांतते राहिले नाही तर एक पोलीस निरीक्षक म्हणून वरिष्ठ सहाय्यक IPS अधिकारी म्हणून आरती सिंग मॅडमची ही त्वरित त्यांना आदेश दिले चौकशीसाठी, सखोल चौकशी करून आणि त्यांच्या गुन्हेगारावर अधिकची कशी शिक्षा म्हणजे करता येईल यासाठी त्यांची नेमणूक केली. त्याचप्रमाणे चार्जशीट दाखल करून आणि जलद गतीने तात्काळ चार्जशीट दाखल केली आणि जलद गतीने कोर्टात हा खटला दाखल कसा होईल आणि लवकरात लवकर गुन्हेगारावर कठोर शिक्षा कशी होईल यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आपली भूमिका त्वरित केलेली होती. परंतु महाविकास आघाडी आज राजकारण करू पाहते. आज जी घटना झाली खूप दुर्दैवी होती. अशी घटना आपल्या भागामध्ये होऊच नये यासाठी आपल्या महिलांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने आज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या मोर्चाचा आयोजन केलेलं होतं आणि हे संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून हे आंदोलन करत आहोत. या मागचा एकच उद्देश की महिलांमध्ये जनजागृती व्हावी, हे असे प्रकार कुठे घडू नयेत एवढंच आहे आणि महिला सक्षमीकरण सबलीकरण हे व्हावं एवढंच यामागचा आमचा आंदोलन करण्याचा उद्देश आहे. थांबते, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.